काय गेम आता काय नवीन काढते आता गेम.
नवीन गेम खेळायचा आज.
तुमच्याशी गेम खेळायचं म्हटलं तर चुकीचंच आहे.
हे बाई, गेम नीट लक्षात ठेव नीट. हा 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 या बाय, गेम नीट डोक्यात ठेव. काय सांगतोय? हा, असे किती,
3,
असे किती?
4
हा, याच्यातलं कोणतं बी एक उचल. असे विचार व्हायला पाहिजे ना असे विचार व्हायला पाहिजे. लक्षात घे, असे विचार, असे विचार.
म्हणजे
चीटिंग करता है तू, चीटिंग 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 करता है तू.
हा, म्हणजे काय? म्हणजे असे विचार व्हायला पाहिजे आणि असे पण चार, एक कोणता बी विचार. गेम असं आहे.
काय असे विचार, असे विचार.
असे कसे चार होते? असे चार होऊ राहिले
मग एक आहे.
आणि असे किती झाले? थोडं डोक्याचा विचार वापर कर ना.
या बघ, असे विचार, असे विचार.
<laughs> विचार
<laughs> चार झाले ना, मग झाले ना. हे काय असे विचार, असे विचार.
कसे चार?
आता हे काय असे चार आहे. 1 2 3 4, 1 2 3 4. हे हे मला आता नाही आलं गेम खेळता.
<laughs>
नाही सांग ना मग, मन
बरं, हारलं तर
सांग ना मग, सांग ना कसं खेळायचं.
बरोबर आहे ना. हे असं नाही, असं ठेवायचं वरच आहे ना.
आहे
हे असं जर ठेवलं असतं ना असं
मग तसं का म्हण, पण दिसलं नसतं म्हणून तसं ठेवलं ना. मग मला दिसलं नसतं. असे विचार, असे विचार.
चेक
आले मोठे सांगायला.
सोपं होते ते, काही लय अवघड नव्हतं. चेक
डोक्याने डोक्याने म्हणते, प्रत्येकाच नाव ठेवतं ना, डोक्याने वापर. मग आता डोक्याने वापर केला. अशी गेम. आता गेम जिंकले आज बरे नाही पैसे ठेवले ना.
सोपं गेम दिलत ना.
नाही शपथ गेम दिलता ना.